गौरी गणपती सणानिमित्ताने पैठण शहरातील स्वाती माने या महिलेने आपल्या गौरी गणपती समोर मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा अंतरवाली ते मुंबई आरक्षण यात्रेचा देखावा सादर केला आहे. यामध्ये प्रामुख्याने मुंबई येथील आझाद मैदानावर जरांगे पाटील यांचे सुरू असलेले आमरण उपोषण केंद्रबिंदू मानून हा देखावा उभारण्यात आलाय. स्वाती राम माने यांनी गौराईच्या पायाशी मराठा समाजाची वेदना मांडली आहे. सरकारने देखील या वेदनेला प्रतिसाद द्यायला हवा. तसेच यामध्ये अंतरवाली ते मुंबई हा प्रवास दाखवण्यात आला आहे. कला शिक्षक गणेश गोजरे यांनी हा देखावा तयार करण्यासाठी मार्गदर्शन केले. तसेच देखावा बघण्यासाठी स्वाती माने यांच्या घरी महिलांची मोठी गर्दी होत आहे.
संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे यांनी आरक्षणासाठी जो लढा चालू केला आहे त्याचा एक देखावा, छोटासा देखावा आम्ही आमच्या गौरी गणपतीसमोर सादर केलेला आहे. माझं गौरी गणपतीला साकडं आहे की हा लवकरात लवकर हा आरक्षणाचा निर्णय त्यांनी आमची मागणी पूर्ण सरकारने करावी अशी मी गौरी गणपतीजवळ विनवणी केली आणि मायबाप सरकारलाही माझी ही विनंती राहील की त्यांनी लवकरात लवकर हा याचा निर्णय द्यावा.
Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.